Just call me news 24 Solapur आरती संग्रह 2025चे प्रकाशन संपन्न. सोलापुरात दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण काल गुरुवार दिनांक 28 रोजी अखिल भारतीय ब्राह्मण सेवा महासंघात सोलापूरचे नूतन अध्यक्ष श्री प्रमोदजी तमनावर, ॲडव्होकेट व विधितज्ञ श्री सुनीलजी कोळेकर साहेब, तसेच भगवान जीवेश्वर सकूळ साळी समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सोलापूरचे अध्यक्ष श्री सुनील वसंतराव टेकाळे व सोलापूरच्या विकासासाठी झटणारे सोलापूर विकास मंचचे सदस्य श्री तसेच गिरिकर्णिका फाउंडेशनचे अध्यक्ष श्री विजय कुंदन जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत just call me news 24 Solapur 2025 या आरती संग्रहाचे प्रकाशन सैफुल ऑफिस येथे संपन्न झाले. काल गुरुवार असल्यामुळे गणपती आरती, दत्त महाराजांची आरती यांची पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर आरती संग्रहाचे प्रकाशन करण्यात आले. आपण 2017पासून दरवर्षी आरती संग्रह काढून सर्वत्र मोफत वाटप करत असतो. त्यानंतर अखिल भारतीय ब्राह्मण सेवा महासंघ सोलापूर शहराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल उद्घाटक श्री प्रमोदजी तमनावार यांचा शाल व तुळशीचे रोप देऊन सत्कार करण्यात आला. तसेच ॲडव्होकेट व विधितज्ञ श्री सुनीलजी कोळेकर साहेब यांचा पण सत्कार शाल व तुळशीचे रोप देऊन करण्यात आला. त्याबरोबर श्री सुनीलजी टेकाळे साहेब, विजय कुंदन साहेब यांचा पण सत्कार करण्यात आला. सर्व प्रमुख उपस्थितांनी जस्ट कॉल मी न्यूज 24 याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.
कसं डेव्हलप करायचं, आपण मार्केटिंगबद्दल पण डिस्कस करत होतो. पहिला आज मी पण सुरू झालं आणि जस्ट कॉल मी पण सुरू झालं. सोलापुरात कसं डेव्हलप करायचं ह्याबद्दल आपण बरेच वेळा आपण डिस्कस करत होतो. असंच प्रगती होत होत आज खूप छान त्यांनी डायरेक्टरी बनवतात. दरवर्षी मी सांगू न सांगू माझा जाहिरातीने छापतात. ते माझ्या ऑफिसमध्ये टेबलवर ठेवलं ना, माझ्या ऑफिसमध्ये कमीत कमी 50-100 लोक डेली मला भेटायला येतात. सगळं, सर मी एक घेऊ का, मी एक घेऊ का, सगळ्या हॉस्पिटलचे नावं, हॉटेलचे नावं, सगळे सोलापूरचे किती माहिती पाहिजे सगळे त्याच्यामध्ये लिहिलेच आहे. आज सगळ्यांच्या घरात एक एक डायरी येते. ते खूप छान इन्फॉर्मेशन आहे. आणि ते आरती पुस्तक दरवर्षी काढतात.
एक आपण आपल्या कामासाठी बरेच वेळ काढतो आपण, आपलं हे काम आहे, सगळं बिझी असतं आता काळात. ते आरती पुस्तक देवाच्या या आरती म्हणायला कोणाला वेळ नसतं, वेळ मिळत नाही, मी तिकडे तिकडे. त्यांनी खास करून ते पुस्तक काढून समाजाचा एक उद्देश आहे, सर्वांनी हे वाचावा, आरती म्हणायला यावं, ह्या उद्देशाने त्यांनी खूप धडपडने काम करतात. त्या कार्याला आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांचं विजय कुंदन जाधव साहेबबद्दल त्यांनी जास्त बोललं नाही. त्यांचे जीव आता हाय म्हणलं तर आपण खूप बोलायला शब्द मिळत नाही. त्या दिवशी ते रिव्हॉल्वर त्यांच्या बाजूला उभा करून त्यांनी मंचावर होतं, हा ते विमानसाठी तेवढा जीव त्यांना एक ठेवून त्यांनी काम केलेले आहे, तेवढा त्यांनी स्ट्रगल केलेले आहे. आपण म्हणतो गोवाला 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 जाऊन काय करायचं, पहिला एक तरी विमान उडू द्या म्हणून त्यांनी धडपड होतं. आज मुंबई होणार आहे, पुढच्या महिन्यात तिरुपती होणार आहे, हळूहळू सगळीकडे होणार आहे. त्यांचे श्रेय कोणाचे असलं तर विजय कुंदन जाधव. असंच सर्वांनी आपण सगळं सर्व समाजकारक आहे. आपण वैयक्तिक सर्वांचे सर्व बिझनेस आहे. माझा बिझनेस आहे, 24 तास माझं दुकानच बंद नसतं, 24 तास सेवा देतो. कोविडमध्ये कमी कमी 1 लाख लोकांना मी ऑक्सिजन सिलेंडर दिलो. मी कोणाला ओळखत नसतं तर मला बरेच लोक ओळखणारे भरपूर आहे. ते सिलेंडर आमच्या वडीलला ह्यांनी दिलं होतं, आमच्या काकाला ह्यांनी दिलं, असं मी कुठेतरी रस्त्यात गेलो, हो साहेब नमस्कार, आमच्या काकाला तुम्ही सिलेंडर दिलं होतं, वाचलं तिने, असं म्हणणार लोक भरपूर आहे. हे उद्देश काय आहे, पैसे सगळं कमवतो, पैसे थोडं समाजासाठी चार माणसाला चांगला व्हावा ह्या उद्देशाने आपण काम केलं ना, सर्वांना चांगला होतं. हे हेतू ठेवून आपण बिझनेस करा, नोकरी, कुठल्याही गोष्टी केल्या ना, आपल्या समाजाला आपलं स्वतः ऑटोमॅटिकली प्रगती होत असते. धन्यवाद.
यानंतर ना विधितज्ञ सुनीलजी कोळेकर साहेब ॲडव्होकेट, त्यांनी एक दोन शब्द बोलावं.
त्यांनी पण बोल, तुम्ही पण बोला.
बोला की साहेब,
बोला.
नाही नाही, कारण कसं आहे, कोळेकर साहेब स्वतः बोलण्यापेक्षा कोणीतरी समस्या विचारली तरी सांगतात. आता आपण समस्याची विचारली नाही तर काय सांगणार, हीच फार मोठी समस्या आहे. त्यामुळे कोळेकर साहेब कुणीतरी समस्या विचारली तर साहेब बोलणार ना, कारण त्यांचं 5 परीक्षा झालेल्या आहेत आणि त्यांना आपण समस्याच काय सांगितली नाही, आपणच बोलायला लागलो आल्यापासून. त्यामुळे मग साहेब म्हणले की नाही, तुम्हाला जर काय विचारायचं असेल तर माझ्याकडून विचारा. त्यामुळे आता मी नक्कीच <laughs> सगळ्यांना विनंती करतो की काय असेल तर नाही करा. त्यानंतर ना जीवेश्वर भगवान जीवेश्वर सकस साळी समाजाचे अध्यक्ष श्री सुनीलजी कोळेकर म्हणजे माझे गुरुबंधू, सतीश कुलकर्णी यांचे खास मित्र, माझे गुरुबंधू, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोला.
आज आपण इथं just call me news 24 hours चॅनलच्या माध्यमातून प्राध्यापक हेमंत निंबर्गी सर यांनी आरती संग्रहाचं उद्घाटन, पुस्तकाचं प्रकाशन करण्यासाठी आपण इथं आमंत्रण केलेलं आहे. प्रथमतः मी इथं मान्यवरांचं मी स्वागत करतो आणि आपण इथं छोट्या का होईना संख्येने आपण मनापासून आलात त्याबद्दल आपले आभार मानतो. निंबर्गी सरांचं कार्य तरुण पिढीला, तरुण पिढी आपण आजकाल बघतो की व्यसनामुख होत आहे. मावा, गुटखा, दारू आणि जुगार ह्या माध्यमातून तरुण पिढी बर्बाद होत आहे. आजकाल आपण बघतो की लोकांना आपण वय झालं तरी आपल्याला आरती म्हणता येत नाही, आरतीचे अर्थ कळत नाही, कुठला मिनिंग कुठं आहे. आपण गणपती आरती म्हणताना संकष्टी पावावे म्हणतो, पण ते संकष्टी नाही, संकटे पावावे. हे खरोखर आरतीचं पुस्तक त्यांनी आपल्या तरुण असो, बाल असो, वृद्ध असो, या प्रत्येकांना मार्गदर्शन पण आरती चांगली म्हणता यावी या उद्देशाने ते निर्माण केलेलं आहे. खरोखर त्यांची तळमळ जी आहे समाजाप्रती असलेली, तर कार्य छोटं असलं तरी ते कार्य महान आहे. छोट्या कार्यातून महान कार्याची निर्मिती करण्याचं काम ते करतायत. खरोखरच आम्हाला एक मित्र म्हणून त्यांचा अभिमान आहे. त्यांच्या हातून असेच समाजोपयोगी कार्य घडत राहू अशी मी श्रीपाद श्री वल्लभचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा.
आपलं just call me news 24 पण चॅनल आहे. त्या चॅनलच्या माध्यमातून आपण कुणाची भीडभाड न ठेवता परखड आणि सत्य असं मत मांडलेलं आहे. कालच गणपती सुरू झाला, पण गणपतीत देवदेवतांचं स्थान जे आहे हे लोकांच्या हृदयामध्ये असावं, रस्त्यावर नको, त्यांचा अवमान नको आहे, हे मी काल बातमी टाकली होती. त्यानंतर काल स्वर्गीय आनंदजी दिघे साहेब म्हणजे माझे गुरुबंधू, मानलेले मोठे भाऊ, त्यांची पुण्यतिथी, त्यानिमित्त सुद्धा मी असा धर्मवीर कोणा होणे नवीन बातमी टाकली होती आणि सोलापूरच्या प्रश्नावर मी बऱ्याचशा बातम्या केल्या आहेत. विजय कुंदन जाधव यांना पण माहीत आहे. तर आता त्यांना मी विनंती करतो की कारण कसं आहे, त्यांच्या तोंडनं पण थोडंसं काहीतरी ऐकणं गरजेचं आहे. मग विजयजी कुंदन यांना मी विनंती करतो की त्यांनी एक दोन शब्द बोलावे.
सगळ्यांना नमस्कार. प्राध्यापक हेमंत निंबर्गी सर द्वारा संचालित just call me 24 news 24 आरती संग्रहाचं आज प्रकाशन झालेलं आहे. प्रतिवर्षीप्रमाणे मी कंपल्सरी येतोच. सन 2020 सालापासून आमचे स्नेह सरांसोबत जुळले गेलेले आहेत. सामाजिक कार्य करत असताना अनेक पत्रकारांशी माझे चांगले स्नेहपूर्व संबंध आलेले आहेत. पण निंबर्गी सरांचं एक वैशिष्ट्य म्हणजे ते कुणाचीच भीडभाड ठेवत नाहीत. आता इथं जेवढे आपण राजकीय लोकांसोबत जेवढे आपण फोटो पाहतो त्यांची देखील ते भीडभाड ठेवत नाहीत. तर असे हे निर्भेळ निष्पक्ष अशी पत्रकारिता सोलापूरमध्ये टिकवून ठेवणारा एक सच्चा पत्रकार आपल्या सोलापूरला लाभला, त्याचा आम्हाला खरंच अभिमान आहे. आणि सर आणि त्यांचा संपूर्ण परिवार हा स्वामी भक्त आहे. मला सांगायला आवडेल, कुलकर्णी सरांच्या माध्यमातून पिठापूरवरनं पादुकांचं दर्शन खास सोलापूरकरांसाठी त्यांनी ठेवलं होतं. हजारो भक्तांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. प्रतिवर्षी ती सेवा करतात. सोलापूरकरांना पिठापूर दर्शन, माझं तर असं माझ्या माहितीप्रमाणे आहे, सोलापूर जिल्ह्यामधनं जेवढे काही भक्तगण पिठापूरला जाऊन आलेले आहेत त्यातले 90% भक्तगण हे केवळ आणि केवळ निंबर्गी सरांमुळेच त्यांचं पिठापूर दर्शन झालेलं आहे. त्याचा आम्हाला खरंच सार्थ अभिमान आहे. असे हे स्वामी भक्त, निस्सीम स्वामी भक्त. आताच सरांनी सांगितलं, आपल्या इथं ज्योतिष विद्या वाचस्पती डॉक्टर कोळेकर सर पण इथं आहेत. प्रोफेशनल ॲडव्होकेट जरी असले, मला त्यांना एकच विचार आहे की सोलापूरची कुंडली तुम्ही काढा साहेब. सोलापूरच्या कुंडलीमध्ये अनेक दोष आहेत, त्या दोष निवारणासाठी काय काय यज्ञ असतील किंवा होम हवन असतील ते आम्हाला सुचवा. त्याची सगळी जबाबदारी आम्ही घेतो आणि त्याचा सगळा खर्च आम्ही ह्या सगळ्या आमदार आणि खासदारांकडनं करून घेऊ. कारण की सध्या सोलापूर हे तीनच गोष्टींमुळे ग्रासलं गेलेलं आहे, ते म्हणजे मावा, मटका आणि मिरवणूक. ह्या तीन गोष्टींचं जोपर्यंत निवारण होत नाही तोपर्यंत सोलापूरची प्रगती होणे नाही. सोलापूरमध्ये आपण पाहतो की रोज ITच्या गप्पा मारल्या जातात, आम्ही मोठे मोठे उद्योग आणण्याचे, पण सोलापूरच्या लोकांची मानसिकता जोपर्यंत बदलत नाही आणि सोलापूरचे युवक जोपर्यंत रस्त्यावरती धिंगाणा घालणं सोडणार नाही तोपर्यंत सोलापूरमध्ये कुठल्याही प्रकारचा उद्योजक किंवा गुंतवणूक येणार नाही. तम्मनवार सर आहेत. सोलापूरमध्ये अनेकांचे डीजे आणि डॉल्बीच्या माध्यमातून मृत्यू झालेला आहे. कोरोना काळामध्ये ऑक्सिजनची कमतरता होती. सोलापूरचं जर एकंदरीत भूगोल पाहिलं तर सोलापूरमध्ये झाडांची आणि वृक्ष लागवडीची फार कमी आहे. म्हणूनच आज निंबर्गी सरांनी आपल्याला तुळशीचं रोप आणि विविध रोपांचं आपल्याला दिलेलं आहे. तसं आपण सगळ्यांनी जोपासना करणारच आहोत. आपल्या सोलापूरचं जे उन्हाळ्याचं तापमान आहे ते सर्वाधिक 45 डिग्री सेल्सिअस पर्यंत जातं. येणाऱ्या पिढीला आपण काय कसलं सोलापूर देऊन जाणार आहोत? तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण एक सकारात्मक सोलापूरसाठी झटूया. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या सोलापूरच्या कुंडलीमध्ये जेवढे काही दोष आहेत ते सगळे दोष आपण ह्या राजकारण्यांच्या माध्यमातून दूर करूया. माझी तर मत आहे की हे राजकारणी लोक जे आपल्याला सोलापूरच्या कुंडलीत लाभलेले आहेत आणि नशिबाला लाभलेले आहेत ते जोपर्यंत जात नाहीत आणि चांगल्या लोकांचं जोपर्यंत सोलापूरमध्ये सोलापूरकर निवडून देत नाहीत तोपर्यंत सोलापूरची प्रगती काय होणार नाही. मला निश्चित खात्री आहे 2047 ज्या वेळेला उजळेल आणि भारत ज्या वेळेला 100वा स्वातंत्र्य दिन साजरा करेल त्यावेळेला सोलापूर हे संपूर्ण भारतामध्ये अव्वल 10 क्रमांकामध्ये असेल अशी मी आशा धरतो. आणि JUST CALL ME NEWS 24 यांच्या उपक्रमांना नेहमीच मी शुभेच्छा देतच राहणार आहे आणि मी हक्काने दरवर्षी प्रतिवर्षीप्रमाणे इथे येतच राहणार आहे. पुढील कार्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
आता आपण प्रमुख उपस्थितांचा ओळख करून घे. बाकीच्या लोकांना असं वाटत असेल की आमची ओळख नाहीच केली. ही माझी मिसेस डॉक्टर शुभांगी जोशी, ह्या कुलकर्णी मॅडम म्हणून आहेत. पाहुण्यांचा परिचय संचालक श्री हेमंत निंबर्गी सर यांनी करून दिला. यावेळी श्री ज्ञानेश्वर घाटे, राजाराम नळे, सौ शुभांगी निंबर्गी, मधुरा कुलकर्णी, आर्या कुलकर्णीसह अनेक जण उपस्थित होते.
आरती लावून टाका अर्धी. ते कापूर झाला आरती.
काल गुरुवार असल्यामुळे एकदा श्री गुरुदेवदत्त म्हणले की काय होते, काय प्रचिती येते हे हेमंत निंबर्गी सर यांनी सांगितले. तसेच त्यांचं महत्त्व काय असतं, म्हणजेच देवाला कशाची गरज नसते, फक्त देव हा नामस्मरण आणि भक्तीचा भुकेला असतो.
हां,
एकदा श्री गुरुदेवदत्त म्हणलं की काय होते हे हेमंत निंबर्गी सरांनी थोडक्यात सांगितले. शेवटी संचालक हेमंत निंबर्गी सर यांनी आभार प्रदर्शन केले आणि कार्यक्रमाचा समारोप झाला.
घ्या की तुम्ही, घ्या पलीकडे घ्या की. हे टेबल पुढे सरकू का अजून जरा?
नाही राहू दे, नाही राहू दे.
करता वार्ता विनाची तुम्ही भुवी प्रेम कृपा
प्रेम मुक्ता जयाची, सर्वांगी सुंदर वेटो शेंदुराची, कंठी जळते मान मुक्ता फळाची.
कंठी मान मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय. रत्न खचित ललाट गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभतो बरा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन
गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जळत मुख
स्मरणे मात्रे
मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर वंदना.
लंबोदर पीतांबर वंदना, सर्वसुंदर वक्रतुंड त्रिनयना,
दास रामाचा वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्वाणे, रक्षावे वंदना.
संकटी पावावे निर्वाणी वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दत्ताची गाणी.
हा हा.
त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती वळिता हरी गोचिंता. जय देव जय सगळ्या अभ्यंतरी तू एक दत्त, आवावे कैसी नरली मात, पराही परत्रा तेथे कैसा हेत, जन्म मरणाचा तुझा संत. जय देव जय देव जय स्वामी अवधूत, आरती वळिता हरी गोचिंता. जय देव जय दत्त येऊनी उपाट कला, सत्वांगे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकिला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्त, आरती वळिता हरी गोचिंता. जय देव जय दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उमन, विघ्नपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी.
श्री दत्त ध्यान.
दत्त ध्यान.
जय देव जय देव जय श्री दत्ता. आरती ओवाळीता हरी गोविंदा. जय देव जय देव.
नारळ फोडा आणि छंद लावा.
अस्तु श्री मंगलानी.
गुरुदेव दत्त.
कर्पूरदीपं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
दत्त.
गणपती बाप्पा
तिघांचं पुढून लावा, नारळ फोडा की
मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती.
गणपतीला आरती संग्रह काढतो, नवीन वर्षाचं कॅलेंडर काढतो आणि जानेवारीमध्ये कॅलेंडर नंतर ना टेलिफोनची डायरी पण काढतो. असे आपले 3 उपक्रम असतात. त्यानंतर व्हॉट्सअपचे आपले 1000 ग्रुप आहेत, त्या ग्रुपच्या माध्यमातून आपण सगळ्यांना जाहिराती वगैरे करतो. आणि सोलापुरामध्ये व्यवसाय चालत नाही, सोलापुरामध्ये भकास आहे, बेकारी आहे. सोलापूरची तरुण पिढी आज पुणे मुंबईला जास्त जात आहे. सोलापूरमध्ये बरेचसे प्रश्न आहेत, पण आपले लोकप्रतिनिधी निष्क्रिय आहेत. परंतु समाजकार्य करण्यासाठी कुठलंही पद वगैरे काय लागत नाही, त्यासाठी इच्छाशक्ती लागते. असं हे काम हे चौघांनी केलेलं आहे. कुठल्याही आमदार नाही, नगरसेवक नाही, खासदार नसताना सुद्धा खूप मोठं अप्रतिम काम केलेलं आहे. आणि विमानसेवेसाठी तर खूप म्हणजे खूप त्याला तर तोडच नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यासाठी खूप आंदोलन झाले, कोर्ट झाल्या, कचेऱ्या झाल्या. कारण कसं असतं माहिती आहे का, जेव्हा एखादं आंदोलन असतं त्यामध्ये समोर कोण येत नसतं, नंतर खूप त्रास होत असतो. परंतु ह्यांनी झुकून दिलेलं आहे आणि विमानसेवेसाठी प्रयत्न केलेला आहे आणि ह्यांच्यामुळेच आज विमानसेवा पण सुरू झाली. कोळेकर साहेबांच्यामुळं सुद्धा काही जे समस्याग्रस्त लोक होते, काही लोकांच्या चिंता वगैरे होत्या, त्यासुद्धा दूर झालेल्या आहेत. त्यानंतर प्रमोद तंदनमोर साहेब आहेत, त्यांनी तर सगळ्यांना ऑक्सिजनच दिलेला आहे. ऑक्सिजन म्हणजे ऑक्सिजनशिवाय आपण जगू शकत नाही आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणजे असं एवढं मोठं कार्य आहे. आणि परवा त्यांची अखिल भारतीय ब्राह्मण सेवा संघाचे शहराध्यक्ष म्हणून निवड झाली. एवढं मोठं कार्य आहे. एवढं मोठं कार्य करत असताना सुद्धा खूप अडचणीवर येतात, सगळा व्याप असतो, हे सगळं सांभाळत असताना केलं आहे. आणि खूप मोठे सहकार्य आहेत. BBN ग्रुपचे सुद्धा ते काम करतात. एवढं मोठं त्यांचं समाजकार्य आहे. त्या सगळ्यां जे प्रमुख हस्ती आहेत, मग ह्या हस्तींना मी आता विनंती करतो की त्यांनी आरती संग्रहाचं प्रकाशन करावं. द्या की सगळ्यांना, द्या की सगळ्यांना. असं हे करा.
त्याकडं गुरु येत असतात, म्हणजे राजाचे गुरु येत असतात राजाकडं आणि दररोज येत असतात, भेटत असतात. राजा धार्मिक असतो, प्रजेला खूप खुश ठेवत असतो, हे करत असतो. परंतु राजाचा मुलगा जो असतो तो राजापेक्षा विचित्र असतो. म्हणजे राजाचा विचार एकाकडं आणि ते विचार म्हणजे देवधर्म करायचं नाही, कधी कोणाचं नाव घ्यायचं नाही, काय नाही काय नाही काय नाही. मग त्यावेळेस ते राजा असतो, राजा त्या गुरुंना दुसऱ्या दिवशी भेटायला विनंती करतो की काही पण करा, आपण माझ्या मुलाला गुरुदेव दत्त म्हणायला सांगा. ते गुरु म्हणतात ठीक आहे, मी उद्या येतो आणि बोलतो. ते येतात आणि त्या मुलाला म्हणतात की एकदा गुरुदेव दत्त म्हणलं की काय होतं सांग. तो म्हणलं, तो एकदा गुरुदेव दत्त म्हणलं काय होतं हे प्रश्नाचं उत्तर मला माहीत नाही आहे, तुम्हीच मला सांगा. मग ते म्हणतात ह्याचं उत्तर मला पण नाही आहे, माहीत नाही आहे. तो मुलगा खूप चिडतो, तुम्ही मला फसवलंय म्हणतोय, तुम्ही आगाव आहेत म्हणतो, तुम्ही असं करा आता तुम्हीच मला ह्याचं उत्तर सांगा. तर ते म्हणतात की ह्याचं उत्तर मला माहीत नाही आहे, आपण ब्रह्माकडे जाऊया आपण ह्या प्रश्नाचं उत्तर विचारण्यासाठी की एकदा गुरुदेव दत्त म्हणलं की काय होतं. मग ते बरोबर आहे, पण आम्ही तुम्हाला शिक्षा देणार, तुम्ही मला खांद्यावर उचलून त्या ब्रह्माकडे घेऊन जायचं. मग ते ब्रह्माकडे जातात आणि ब्रह्माला ते मुलगा विचारतो की एकदा गुरुदेव दत्त म्हणलं की काय होतं. ब्रह्मदेव बघतात, हसतात आणि म्हणतात ह्याचं उत्तर मला पण माहीत नाही आहे. तो फार चिडतो मुलगा, तुम्ही दोघं पण आगाव आहेत म्हणतो, खोटं बोलता म्हणतो तुम्ही दोघं, तुम्ही दोघांनी आता मला काय करायचं, पालखी करायची आणि उचलायचं आणि मला घेऊन जायचं म्हणतं. मग ते म्हणतात की मग ह्याचं उत्तर कुणाला मिळेल, तर ह्याचं उत्तर विष्णूकडं जाऊ आपण. मग ते म्हणतात ठीक आहे, पालखी करा, आपण विष्णूकडे जाऊया. ते गुरुवर्य ब्रह्मा असे म्हणून विष्णूकडे जातात आणि विष्णूला विचारतात की एकदा गुरुदेव म्हणलं की काय होतं. विष्णूजी म्हणतात ह्याचं उत्तर मला पण माहीत नाही आहे. तो मुलगा खूप सगळ्यांवर चिडतो आणि रागाला जातो, तुम्हाला काय कळतं का नाही, तुम्ही सगळ्यांनी मला फसवलंय, गुरुनी फसवलंय, वडिलांनी सगळ्यांनी फसवलंय, तुम्ही आता असं करायचं, पालखीमध्ये मला वारा, ह्या दोघांनी पालखी उचलायची आणि मला वारा घालायचा. मग ह्याचं उत्तर कोणाकडे मिळालं एकदा गुरुदेव म्हणलं की, तर आपण असं करूया, महादेवाकडे जाऊया. तर ते म्हणतो की ठीक आहे, पण तुम्हाला शिक्षा आहे, मी पालखीमध्ये बसणार, तुम्ही सगळ्यांनी पालखी उचलायची आणि वारा घालायचा आणि मला महादेवाकडे घेऊन जायचं. महादेवाकडे जातात, महादेवाला विचारतो तो मुलगा की एकदा गुरुदेव म्हणलं काय होतं. महादेव म्हणतात ह्या प्रश्नाचं उत्तर मलाही माहीत नाही. तो मुलगा खूपच चिडतो, तुम्ही चौघे आगाव आहेत, तुम्ही चौघे खोटारडे आहात, तुम्ही मला फसवलेलं आहे, तुम्हाला शिक्षाही झालीच पाहिजे. तुम्ही चौघांनी मला पालखीमध्ये बसवायचं आणि चौघांनी मिळून आता मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. ते म्हणतात, महादेव म्हणतात, असं करूया की ह्या प्रश्नाचं उत्तर आपण श्री दत्त महाराजाकडे जाऊया आणि त्यांना विचारूया. सगळे मिळून दत्त महाराजाकडे जातात आणि दत्त महाराजांना विचारतात की एकदा गुरुदेव दत्त म्हणलं की काय होतं? दत्त महाराज म्हणतात, अरे मूर्खा, ह्या प्रश्नाचं उत्तर तुला केव्हाच मिळालेलं आहे. कारण का तर एकदा गुरुदेव दत्त म्हणलं की तुला देवाचं सानिध्य मिळालंय, ब्रह्मा विष्णू महेश हे सगळे लोक तुला घेऊन आले, म्हणजे देवाच्या सानिध्यात आलास, म्हणजे तू माझ्या सानिध्यात आलास. त्यामुळे तो गुरुदेव दत्त म्हणले की काय होतं, देवाचं सानिध्य मिळतं, ही अशी प्रचिती आहे. आणि तेव्हापासून त्या मुलाला खूप आनंद होतो आणि ते म्हणतात की एकदा गुरुदेव दत्त तू म्हणत नव्हतास, तेव्हापासून तो मुलगा सुद्धा कधीही न म्हणणारा सुद्धा एकदा गुरुदेव दत्त म्हणले काय होतं हे त्याला कळतं आणि तेव्हापासून तो गुरुदेव दत्त म्हणायला चालू करतो. आज गुरुवार आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं, म्हणजे फक्त
Music Studio.